आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज.
मध्य प्रदेशातून महाराष्ट्रात गोवंश जनावरांच्या कत्तलीकरता आणल्या जाणाऱ्यांना पकडण्यात पोलिसांना यश. पाच लाख पंचेचाळीस हजार रुपयांचा गोवंश तसेच दोन आरोपींना अटक केले असून पाच आरोपी हे फरार झालेले आहेत. पकडलेल्या आरोपींना जनावरांबाबत विचारले असता त्यांच्याकडे जनावरांच्या मालकीबाबत कोणत्याही प्रकारचे कागदपत्रे नसल्याचे सांगितले. पंचासमक्ष पंचनामा करून त्यांच्या ताब्यातून एकूण सदतीस गोवंश बैल किंमत अंदाजे पाच लाख पंचेचाळीस हजार रुपयांचा माल जप्त करण्यात आला. त्याबाबत police station धारणी येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक विशाल आनंद साहेब, अपर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत, उपविभागीय पोलीस अधिकारी नवदिरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अशोक जाधव साहेब, पोलीस उपनिरीक्षक सतीश झालटे, पोलीस अंमलदार मोहित मोहित आकाशे, जगत लंगोटे, राम सोळंके, गजानन जामनिक तसेच सैनिक राम सावलकर, अनिल खडके, महेंद्र भिलावकर यांनी केली. नॅशनल सर्कल न्यूज जिल्हा प्रतिनिधी अनिल ठाकरे सह मुख्य संपादक प्रताप गवई.